त्यांचं जे वक्तव्य आहे त्याला तुम्ही कशा दृष्टीनं बघताय आणि या दृष्टीनं काही कारवाई केली जाईल?
ही पक्षांतर्गत बाब आहे आणि त्यावर पक्ष पातळीवर चर्चा आणि कारवाई सुरू आहे.
परंतु सातत्यानं तुमचे दोन्ही नेते एकमेकांविरुद्ध भांडतात. हा काय पहिल्यांदा घडलेला प्रकार नाहीये की भाई जगतापांनी राजीनामा मागितला. यावेळेसच्या अनेक निवडणुकां, गेल्या अनेक निवडणुकांमध्ये वर्षा गायकवाडांचा राजीनामा मागितला जातोय. ही भांडणं, अंतर्गत कलह हे पक्षातले शांत कधी होणार आहेत?
या संदर्भामध्ये समन्वय घडवून आणण्याचे पूर्ण प्रयत्न आहेत. मात्र यासोबतच मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की आपल्या सर्व प्रतिनिधींच्या साक्षीनं 288 नगरपालिका महानगरपालिकांची प्रक्रिया संपन्न झाली. त्यासोबतच 28 महानगरपालिकांची प्रक्रिया टिळक भवन या ठिकाणी संपन्न झाली आणि ही सर्व अत्यंत खेळीमेळीने आणि सर्व नेत्यांनी हातात हात घालून ही प्रक्रिया पार पाडली. या अशा स्वरूपाचं वर्क कल्चर काँग्रेसमध्ये जे विकसित होत आहे याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो आणि या टीमवर्कच्या माध्यमातूनच आम्ही पक्ष पुढे घेऊन जाणार आहोत हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, मुंबईमध्ये एमआयएमची संख्या वाढलेली आहे. वंचितचं असं म्हणणं आहे की Congress पासून हिंदू जो वोटर आहे तो दूर गेलेला आहे आणि आता मुस्लिम वोटर सुद्धा दूर गेलेला आहे. आम्ही Congress ला हे सुचवलं होतं की मुस्लिम बहुल भागामध्ये आपण एकत्रितपणे एखादी सभा घेतली पाहिजे, शिवाजी पार्कवरती आपण सभा घेतली पाहिजे. मात्र Congress कडून तसा कोणताही रिस्पॉन्स आला नाही आणि त्याच्यामुळे एक संख्या पण सुद्धा घटली आणि एमआयएमची संख्या वाढली.
महाराष्ट्रामध्ये दोन जे जातीवादी विचार आहेत, एकीकडे एमआयएम आहे तर दुसरीकडे भाजप आहे आणि हे की थालीचे चट्टेबट्टे आहेत, यांचंच मुळात अलायन्स आहे. त्यामुळे एमआयएम ही महाराष्ट्र धर्माला दोन अत्यंत बाधक स्वरूपाचे विचार आहे आणि या दोन्ही विचारांनी आपसामध्ये फिक्सिंग करून ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे वरकरणी या दोन्ही पक्षांची ताकद वाढल्याची आपल्याला आढळून येते. मात्र वेळीच आपण महाराष्ट्रातली सर्व जाती धर्मातली पंथातली मंडळी सावध झालो नाही तर हा महाराष्ट्राचे वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एमआयएम आणि भाजप अर्थात ओवैसी आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे दोस्ती आहे आणि एकाच विचाराच्या अनुषंगाने ते पुढे वाटचाल करत आहेत, ही वेळेच आपण सर्व महाराष्ट्रातले लोक हे हा काही नवीन विषय नाही.
सर.
जिन्नांच्या पक्षाचा आणि हिंदू महासभेचा यांचा देखील एक अलायन्स होता. बंगालमध्ये मुस्लिम लीगचा मुख्यमंत्री, मुस्लिम लीगचा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तर जनसंघाचे श्यामाप्रसाद मुखर्जी हे उपमुख्यमंत्री. त्यामुळे या दोघांचे हे नॅचरल अलायन्स आहे आणि या नॅचरल अलायन्सला यावेळेस या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उजळणी करण्याचं आणि पुन्हा स्मरण करून पुढे घेऊन जाण्याचं काम या दोन्ही पक्षांनी केलेलं आहे.
मुंबईमध्ये नंबर जर बघितले, सत्ताधारी विरोधकांनी म्हणजे मुंबईमधले नंबर्स बघितले तर काही आकडा फरक पडलेला आहे.
एक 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 एक.
उद्धव.